नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण आदर्श विद्या मंदिर या शाळेमध्ये आहोत. आदर्श विद्या मंदिर माध्यमिक विभागाचे खामकर सर यांनी जे मनोगत मांडलेले आहे ते लवकरच आपल्यासमोर प्रसिद्ध करत आहोत.
आदर्श प्रांगणात वार्षिक स्नेहसंमेलन, पारितोषिक वितरण आणि विविध गुणदर्शन हा जो काही कार्यक्रम होतोय, या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्व मान्यवरांनी दिलेली उपस्थिती आणि त्यामुळं सर्वप्रथम शाळेच्या वतीने, आदर्श विद्या माध्यमिकच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये प्रामुख्याने मावळ शिक्षण प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, सर्व संचालक मंडळ यांनी आम्हाला दिलेलं प्रेम, त्याचबरोबर कोणतेही काम करत असताना दिलेली मोकळीक आणि त्यामुळं वेगवेगळ्या ज्या काही विविध स्पर्धा असतात त्या सर्व सर्व स्पर्धांमध्ये विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व पालक, त्याचबरोबर सर्व जे काही प्रतिनिधी आहेत, ज्या काही समिती आहेत त्या सर्व समितीच्या सर्व प्रतिनिधी आणि त्याचबरोबर असणारे परिवाराचे सर्व सदस्य, माजी विद्यार्थी, ह्या सर्वांचा जो काही मेळ हा घातला जातो आणि त्यामुळं नावाप्रमाणे विद्यार्थी विद्यालयाची जी काही प्रगती ही सातत्याने होत असते. तसं आज आपण जे काही चार दालनं तयार केली, जे सर्वात पहिलं संगणक दालन किंवा त्यानंतर असणारे जे काही विज्ञान दालन, त्यानंतर रांगोळी दालन आणि असणारं चित्रकला, ह्या चारही दालनामधून जो काही संदेश द्यायचा होता तो दे संदेश आणि त्यामध्ये तुमच्या असणारी जी काही वाखाणण्यासाठी तुम्ही केलेली जी काही बौद्धिक क्षमता, ही बौद्धिक क्षमता यातूनच त्याचा खऱ्या अर्थाने विकास झालेला आपल्याला दिसून येतो. त्याच निमित्ताने शाळेमध्ये जे काही दिनविशेष उपक्रम राबवले जातात की जेणेकरून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळेल, त्यांना भारतीय संस्कृतीची ओळख होईल आणि या दृष्टिकोनातून हे दिनविशेष साजरे केले जातात. त्याचबरोबर थोर पुरुषांच्या ज्या काही जयंती किंवा पुण्यतिथी साजऱ्या केल्या जातात, त्याचबरोबर आषाढी सोहळा, शिवजयंती, मातृदिन, विज्ञान दिन, राजभाषा दिन, संविधान दिन यासारखे विविध उपक्रम हे विद्यालयामध्ये सातत्याने राबवले जात असतात. त्याचबरोबर आता जो आपण पाहिला विज्ञान प्रकल्प किंवा रांगोळी चित्रकला स्पर्धा, ह्या विविध स्पर्धांचं जे काही आयोजन हे केलं जात असतं. याच्याबरोबरच विद्यार्थ्यांची खऱ्या अर्थाने गुणवत्ता किती आहे हे पाहण्यासाठी ज्या काही स्कॉलरशिप परीक्षा होतात, मग त्यामध्ये पाचवी स्कॉलरशिप परीक्षेमध्ये अथर्व राहुल कुंभार ज्याने जिल्ह्यामध्ये चारशे अडोतीस आणि तालुक्यात नववा क्रमांक आणि सोहम रावसाहेब नरोटे तालुक्यामध्ये दहावा, या दोन्ही विद्यार्थ्यांनी पाचवीची जी काही स्कॉलरशिप ही मिळवली होती. त्याचबरोबर आठवीची जी काही स्कॉलरशिप वेदांत प्रशांत गाडीकर की जो तालुक्यामध्ये दुसरा आला मावळ तालुक्यात, म्हणजे ह्या मुलांनी या स्कॉलरशिपमध्ये सुद्धा तिच्या वाखाणण्यासारखी जी काही प्रगती केली. त्याचबरोबर त्याला जोडून जे काही छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती की यामध्ये एकंदरीत दहा विद्यार्थी अंजली खेळे, आदिती गराडे, आदिती गाडे, अंकिता गारे, श्रेयस दंगारणे, आर्या हत्ते, कीर्ती सावळे, शरण्या पवार, समीक्षा काकडे, हिमानी गारे या प्रत्येक विद्यार्थ्यांना दरवर्षी नऊ हजार रुपये हे सारथी शिष्यवृत्तीच्या अंतर्गत मिळले जात असतात. आणि अशा प्रकारे या विद्यार्थ्यांनी जी काही प्रगती केली. त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमतेला अजून वाव देण्याच्या दृष्टिकोनातून त्या काही मंथन परीक्षा घेतल्या जातात. त्या मंथन परीक्षेमध्ये सौम्या अलबते, अमय कराळे, प्रांजल उंडे, संस्कृती सोमवंशी या सर्वांनी केंद्रात प्रथम, द्वितीय, तृतीय या पद्धतीने जे काही प्रावीण्य प्राप्त केलं होतं. त्याचबरोबर इयत्ता पाचवीमध्ये तेजस ताटे केंद्रात प्रथम प्रथम सोम नरुटे केंद्रात द्वितीय आणि अथर्व कुंभार हा सुद्धा केंद्रात द्वितीय. त्यानंतर सहावीमध्ये लविक पाटील हा केंद्रात प्रथम, कृष्णा खेडकर द्वितीय आणि मनस्वी आसोले तृतीय. इयत्ता सातवीमध्ये अर्णव सलागरे केंद्रात प्रथम आणि श्रीषा पवार द्वितीय. ह्या विद्यार्थ्यांनी बौद्धिक क्षमतेमध्ये सुद्धा आपली जी काही प्रगती ही वाखणण्यासाठी दाखवली होती. त्यानंतर विविध ज्या काही सांस्कृतिक स्पर्धा होतात या सांस्कृतिक स्पर्धेमध्ये आदर्श विद्यालयाचा सातत्याने सहभाग असतो. मग त्यामध्ये कलापिनी आयोजित ज्या काही नाट्यवाचन स्पर्धा, त्यामध्ये जी काही नाटिका वेळ ही जी काही नाटिका तयार केली गेली, त्या नाटिकेमध्ये अन्वय सुमित धोपाटे आणि शौर्य दामोदर गदाडे या दोन्ही विद्यार्थ्यांनी द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला होता. त्याचबरोबर समृद्धी मांजरखेडे हिला उत्तेजनार्थ बक्षीस प्राप्त झालं होतं आणि संघाला सांघिक उत्तेजनार्थ जे काही पारितोषिक हे प्राप्त झालं. त्याचबरोबर गेल्या वर्षी जैन इंग्लिश स्कूलने रौप्य महोत्सवानिमित्त ज्या काही विविध स्पर्धा आयोजित केल्या त्यामध्ये लोकगीत स्पर्धा यामध्ये प्रथम क्रमांक, लोकनृत्यामध्ये द्वितीय क्रमांक, त्यानंतर गणेश प्रतिष्ठान आयोजित तालुकास्तर समूह नृत्य स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक, स्मित कलारंजनमध्ये मोठा गट आणि छोटा गट या दोन्हींना प्रथम क्रमांकाची जी काही पारितोषिकी मिळाली. त्यानंतर डोळसनाथ पतसंस्था आणि rotary M I D C यांच्या वतीने सुद्धा ज्या काही स्पर्धा भरवल्या गेल्या त्यामध्ये सुद्धा लहान आणि मोठा गट यांना द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक जे काही प्रावीण्य प्राप्त केलेलं होतं. ह्याच्याबरोबर आमचे शिक्षकसुद्धा कमी नाही, ह्या शिक्षकांनी सुद्धा ज्या काही अध्यापक नाट्यवाचन स्पर्धेमध्ये जो काही प्रथम क्रमांक त्यांनी प्राप्त केला होता. त्याचबरोबर मातृमंदिर विश्वस्त संस्थाची काही निगडी यांच्यासाठी जे काही समूहगीत स्पर्धा अध्यापकांसाठी होती, त्या अध्यापक समूहगीतेमध्ये त्या शिक्षकांनी तृतीय क्रमांक संपादन केला. ज्या पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवलं जातं त्या पद्धतीने शिक्षकसुद्धा त्यामध्ये सहभागी असतात, हे सुद्धा वाखाणण्यासारखं आहे. त्यानंतर ज्या काही क्रीडा विभागाच्या अहवालामध्ये आपण असं म्हणू शकतो की यावर्षी आपण सर्व तालुक्यापासून ज्या काही स्पर्धा होतात शालेय, त्या सर्व शालेय स्पर्धेला जेवढे विद्यार्थी पाठवता येतील त्या सर्व प्रत्येक खेळामध्ये पाठवण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये कुस्तीमध्ये किशोरी लांडगे यांनी बासष्ट किलो वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक आणि गौरी डुकरे यांनी अठ्ठेचाळीस किलो वजनी गटामध्ये प्रथम क्रमांक या दोन्ही विद्यार्थिनींची जिल्हा पातळीवर निवड झालेली होती. त्यानंतर असणारी ज्ञानेश्वर गावडसे की जिने जिल्हास्तरीय मल्लखांब स्पर्धेमध्ये प्रावीण्य प्राप्त केलं आणि तिची विभागीय पातळीसाठी निवड झालेली होती. त्याचबरोबर ज्या काही चित्रकला स्पर्धा होतात एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट यामध्ये सुद्धा बरेचसे विद्यार्थी म्हणजे जवळजवळ एकशे अडतीस विद्यार्थ्यांनी जो काही सहभाग नोंदवला होता त्यामध्ये ए श्रेणीमध्ये चौदा विद्यार्थी आणि बी श्रेणीमध्ये बेचाळीस विद्यार्थी प्राप्त झाले. एवढंच नाही तर जिल्हा परिषद पुणे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत ज्या काही चित्रकला स्पर्धा झाल्या त्यामध्ये कुमारी प्रज्ञा संजय पाटील हिने द्वितीय क्रमांक प्राप्त केला आणि तिला रोख अकरा हजार रुपयाचं जे काही पारितोषिक हे प्राप्त झालेलं होतं. त्याचबरोबर साधू वासवानी मिशन अंतर्गत ज्या काही चित्रकला स्पर्धा झाल्या त्यामध्ये कृतिका जगताप हिने प्रथम क्रमांक आणि स्वरांजली पाटील यांनी तृतीय क्रमांक. याचा अर्थ की सर्व ठिकाणी मग तो खेळ असेल, क्रीडा क्रीडा त्याचबरोबर सांस्कृतिक, चित्रकला, मंथन, याचबरोबर जी काही इतर बाह्य स्पर्धा होतात मग त्यामध्ये गुरुवारी अण्णासाहेब विजापूरकर स्मृती वक्तृत्व स्पर्धा यामध्ये श्रवण बेलेकर यांनी प्रथम क्रमांक प्राप्त केला. कलापिनीतर्फे ज्या काही पाठांतर श्लोकच्या ज्या काही पाठांतर स्पर्धा होतात त्यामध्ये जान्हवी बनकर यांनी प्रथम क्रमांक, श्रेयस महाले आणि समृद्धी मांजरखेडे या सर्व खेळाडूंनी उत्तेजनार्थ पारितोषिके प्राप्त केली होती. प्रोत्साहनपर तेजस काटे आणि अन्वय धोपाटे यांना सुद्धा या श्लोक पाठांतर स्पर्धेमध्ये जे काही बक्षीस दिलं गेलं. त्यानंतर जलदिंडी आयोजित किंवा जलदिंडी प्रतिष्ठान आयोजित ज्या काही निबंध स्पर्धा घेतल्या गेल्या त्यामध्ये तेजस तेजश्री गारे, चिन्मय लिमये, श्रवण बेल्लेकर, मानसी कुदळे, पूर्वा सरगर, प्रज्वला शिंदे, यासेर शेख या सर्व विद्यार्थ्यांना निबंध स्पर्धेमध्ये जे काही प्रावीण्य प्राप्त केलं होतं. त्यानंतर एक पात्री अभिनय, त्या एक पात्री अभिनयामध्ये अन्वय सुमित धोपाटे याला द्वितीय क्रमांकाचं जे काही पारितोषिक प्राप्त झालं. त्याचबरोबर असणारी समृद्धी मांजरखेडे. त्यानंतर सेवाधाम ट्रस्ट ग्रंथालय आणि मोफत वाचनालय यांच्यातर्फे ज्या वक्तृत्व स्पर्धा आयोजित केल्या त्यामध्ये श्रेयस माले यांना प्रथम क्रमांक आणि शौर्य गदारे हिला तृतीय क्रमांक त्यांनी काय केला होता, प्राप्त केला होता. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीने पारितोषिके मिळाली त्याचबरोबर शिक्षकांनी सुद्धा काही पारितोषिके मिळवली. त्यामध्ये सावरकर प्रतिष्ठानतर्फे जे काही निबंध स्पर्धा झाल्या त्यामध्ये अर्चना आपटीकर मॅडम यांना प्रथम क्रमांक आणि एक हजार रुपये रोख आणि ट्रॉफी या पद्धतीचं जे काही बक्षीस हे प्राप्त झालं. त्याचबरोबर मातृमंदिर विश्वस्त संस्थेतर्फे ज्या काही राज्यस्तरीय निबंध स्पर्धा झाल्या त्यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता. त्यानंतर राजश्री अशोक बनसोडे यांना सेवाधाम ट्रस्ट आयोजित निबंध स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केला. अशा प्रकारे शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांचा जो काही गुणगान करण्याच्या दृष्टिकोनातून हा जो काही उपक्रम हा विद्यालयामध्ये चालू असतो. त्याचबरोबर असणारे जे काही सर्व शिक्षकेतर कर्मचारी हे सातत्याने त्यांना जे काही प्रोत्साहन देत असतात आणि त्या प्रोत्साहनपर ते सातत्याने काम करत असतात. आणि मग अशा प्रकारे या शाळेचं जर काना म्हटलं तर खरं शिक्षकेतर कर्मचारी आणि त्यांच्यावर सर्व शाळेचा जो काही विकास हा अवलंबून असतो आणि ते सातत्याने कुठल्याही कामात कधी कमी न पडता कुठं पाहिजे त्या ठिकाणी काय करत असतात, सातत्याने मदत करत असतात. आणि त्यामुळं या आदर्श विद्या मंदिरचं जे काही आदर्श वातावरण हे सातत्याने राहतं. एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझं अहवाल वाचन संपवतो.